तर आता जतच्या यात्रेत की नाही सगळ्यात पहिलं तर आम्ही फिरून घेतलं आणि इथं फिरून फिरून भुका लागल्यावर की नाही आलं काहीतरी खाण्यासाठी. आणि मी तर आता की नाही शाकाहारी आहे, त्यामुळे की नाही कोबी मंचुरियन घेतलेलो. आणि ह्यांचं सगळ्यांचं की नाही मांसाहारी होतं, त्यामुळे संकेतनं पहिल्यांदा की नाही असं चेक करून बघितलं कसलं लागतंय. आणि मग तिथला सगळं आपलं पोट भरून खाण्याचा कार्यक्रम संपवून की नाही आला आम्ही गुलाबजामुन खायला. तेवढंच मग एक अर्धा किलो गुलाबजामुन घेऊन की नाही सगळ्यात मिळून संपवलं. नंतर मग तेवढंच वीस रुपयाचे दोनशे रुपये करायसाठी आलं, पण इथं दोनशे रुपये तर काय मिळालं नाही, तेवढंच वीस चाळीस रुपये घालवून की नाही आम्ही गोळ्या मारायसाठी आलं. मग असं पहिला तर या बंदुकीत की नाही गोळ्या लोड केल्यानंतर असं बारकी बारकी फुगे की नाही फोडून घेतलं. आणि मग आता तिथनं सगळं झाल्यावर की नाही आता आम्ही आलो ह्या मोठ्या पाळण्यात बसायसाठी. त्यात आणि इथं संकेत तर काय भिवून पहिल्यांदा नकोच म्हणला बसायला, पण त्यात मी तर काय भेट नसतो, कारण रात्री रात्री बारा वाजता मोटर चालू करायला भीती वाटत नाही, मग आता ह्याच्यात बसायची कशाची भीती वाटते. आणि मग इथं असं वरनं गोल गोल फिरून की नाही आम्ही आलो आता इथं आईस्क्रीम खायसाठी. आणि इथं आईस्क्रीम त्यांनी खाल्ले आणि थंडी वाजायला म्हणून की नाही असले हे टोप्या आणायसाठी आलं. आणि मग असं टोप्या त्यांनी घेतल्यावर की नाही आता जरा ही चीन तर बघूया म्हणलो, या चिना तर घ्यायच्या पण घेतलं तर खरोखरच्याच घ्यायच्या, त्यामुळे की नाही आला आणि वीसच्या दोनशे करायला. पण इथं माझं काय झालं सांगतो काय, सगळ्यात पहिला तर बॉल घेतला आणि नीट मधोमध मारलेलो, पण जी साईडची दोन ग्लास असतात की नाही ती पडलीच नव्हती. त्यात आणि आता याला किती पण मारलं की नाही हे काय पडत नसते, त्यामुळे आता तुम्ही पण की नाही कधी हे खेळत जाऊ नका. आणि मग आता आपला मेन विषय राहिला होता ते म्हणजे पैशाचा. तर आता आम्हाला पैसे तर सापडलेलं, पण हे सगळं खोटं खोटं पैसे सापडलेलं, कारण इथं आमचं कुठे एवढं नशीब चांगलं की आम्हाला खरोखरच पैसे सापडायला. जाऊ दे म्हटलं आता खोटं खोटं काय असे ना कर, हे पैसे जाईन व घातले की मग पॉकेटमध्ये. एवढ्यात मग इथं शेकायचं चालू होतं, त्यामुळे आम्ही पण की नाही जरा शेकून घेतलं. आणि इथलं सगळं एकदाच आवरून की नाही मोबाईलवर पहिल्यांदा रस्ता बघितलं. नंतर मग आपल्या इथल्या सगळ्या मित्रांनी की नाही टाटा बाय बाय करून की नाही आम्ही घरी निघालो.